कोरोना काळात विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क परत मिळावे, प्रवेश शुल्कात सूट मिळावी आदी मागण्यांकरिता महाराष्ट्र स्टुडंट युनियनने वेळोवेळी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांच्याशी पत्रव्यवहार केला, पाठपुरावा केला, पण विद्यार्थी हिताचा निर्णय होऊ शकला नाही. या विरोधात महाराष्ट्र स्टुडंट युनियनतर्फे शासनाची तिजोरी भरण्यासाठी राज्यभरात भीक मागो आंदोलन केलं जात आहे. कोरोना काळात अनेकांचे रोजगार गेले, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले, सलग 6 महिने लोक घरातच बसून होते. अशा भयानक परिस्थितीतून विद्यार्थी तरी कसे सुटणार? महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांवर आर्थिक संकट घोंगावत असताना खाजगी व शासकीय महाविद्यालय विद्यार्थ्यांना फी भरण्यासाठी तगादा लावत आहे. म्हणून महाराष्ट्र स्टुडंट युनियनने मागील 2 महिन्यांपासून उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांच्याकडे अनेक वेळा प्रत्यक्ष भेट देऊन विद्यार्थ्यांच्या व्यथा समस्या मांडल्या, अडचणी सोडवण्यासाठी निवेदने दिली गेली, पाठपुरावा करण्यात आला. विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क सरसकट परत मिळावे व विद्यार्थ्यांना प्रवेश फी मध्ये सूट मिळावी याकरिता मागणी करण्यात आली, परंतु यावर सकारात्मक निर्णय होऊ शकला नाही. म्हणून आम्हास हे निदर्शनास येतं की शासनाकडे पैसा नाही, त्यामुळे विद्यार्थी हिताचे निर्णय घेण्यास टाळाटाळ करीत आहे. म्हणून शासनाची तिजोरी भरण्यासाठी महाराष्ट्र स्टुडंट युनियनतर्फे राज्यभरात भीक मागो आंदोलन केले जात आहे. या आंदोलनांतर्गत जमा झालेला निधी शासनास पाठविला जाईल. या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्ते कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करीत हे भीक मागो आंदोलन करीत आहे. यावेळी ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे, ॲडव्होकेट संदीप जावळे, राहुल माळी, गौतम पाटोळे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र स्टुडंट युनियनकडून सबंध महाराष्ट्रभरामध्ये आजच्या दिवशी आम्ही भीक मागो उपक्रम राबवतो आहोत विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्राच्या. मी संदीप जावरे, सचिव, उत्तर महाराष्ट्र प्रदेश कमिटी मासू व आमचे सहकारी जिल्हाध्यक्ष <clears throat> मासू Dhule जिल्हा आणि सचिव Dhule जिल्हा मासू. आम्ही आज सकाळपासून महाराष्ट्रातल्या गरीब विद्यार्थ्यांसाठी भीक मागो उपक्रम राबवत आहोत. या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र शासनाकडे आम्ही मागच्या 2 महिन्यापासून मागणी केली होती की परीक्षा फी, ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा झाली नाही त्यांची परीक्षा फी परत मिळावी व प्रवेश शुल्क जे व तंत्र शिक्षण मंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांनाही आम्ही भेटलो, त्यांनी आम्हाला बैठकीला बोलवलं आणि आश्वासन दिल्यानंतर मागच्या 2 महिन्यामध्ये आमची जी मागणी होती त्या संदर्भात कुठली कारवाई झालेली नाही. त्या संदर्भात आम्ही असा निष्कर्ष काढला की उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या तिजोरीमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश शुल्क व परीक्षा फी माफीसाठी कुठल्याही पद्धतीचा <clears throat> निधी उपलब्ध नाही आहे. त्यासाठी आम्ही आज Dhule जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांच्या वतीने, महाराष्ट्र स्टुडंट युनियनच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी, गरीब विद्यार्थ्यांसाठी भीक मागो उपक्रम राबवत आहोत आणि लोकांकडून परिसरातनं जी काही भीक जमा होईल ती आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सुपूर्द करणार आहोत. त्याबरोबर त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि निवेदनात आम्ही मागणी करणार आहोत की जी काही भीक जमा झालेली आहे ती आपण शासनापर्यंत, शिक्षण विभागापर्यंत पोहोचवावी व विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना याच्यातनं आपण मदत उपलब्ध करून द्यावी.